नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. सध्या पावसाने महाराष्ट्रामध्येच काय पूर्ण भारतभर हाहाकार उडवून दिलेला आहे म्हणायला हरकत नाही. किती दिवसापर्यंत हा असा पाऊस राहणार आहे आणि उत्तराखंडमध्ये तर आपण बघितलं किती जीवितहानी झाली, किती आर्थिक संपत्तीचं नुकसान झालं हे आपण उत्तराखंडमध्ये बघितलेलं आहे. आणखीन किती दिवस हा त्रास आपल्याला सोसावा लागणार आहे हे आपण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून बघायचं आहे. काय असतं, ज्या वेळेला काही प्रश्न पडत असतात त्यावेळी प्रश्न कुंडली हे एक ज्योतिषशास्त्रामध्ये मांडून बघितली जाते. तर ही प्रश्न कुंडली म्हणजे सध्याचं ग्रहमान हे त्याच्यामध्ये असतं. तर या ठिकाणी आपण बघायचं आहे सध्याचं ग्रहमान काय आहे आणि आणखीन किती दिवस हा पाऊस राहणार आहे. मिथुन राशीमध्ये या ठिकाणी मी चंद्र लिहिलेला आहे, म्हणजे सध्या मिथुन रास ही चालू आहे. मिथुन राशीमध्येच गुरु आणि शुक्र हे दोन ग्रह आहेत. कर्क राशीमध्ये बुध आहे सध्याचं ग्रहमान. सिंह राशीमध्ये रवी आणि केतू आहे. कन्या राशीमध्ये मंगळ आहे आणि या ठिकाणी मीन राशीमध्ये शनी आणि नेपच्यून आहे. कुंभ राशीत राहू आणि मकर राशीमध्ये प्लुटो या ठिकाणी आहे. वृषभ राशीमध्ये हर्षल आहे. हे सध्याचं ग्रहमान आहे. आपल्याला माहिती आहे ज्योतिषशास्त्रामध्ये पाण्याचा संबंध हा चंद्राशी जोडलेला आहे. म्हणजे चंद्रग्रह म्हणजे समजा सहाव्या स्थानामध्ये जर रोगस्थानामध्ये जर चंद्र असेल तर अशा लोकांना सर्दीचा त्रास होण्याची जास्त शक्यता असते. चतुर्थ स्थानामध्ये जर चंद्र असेल तर काही पाण्याच्या ठिकाणी त्यांचे वास्तव्य असतं, म्हणजे जवळपास नदी असते, जवळपास मोठी विहीर असते, समुद्राच्या ठिकाणी असतं, राहणीमान त्यांचं असतं. तर असा चंद्राचा संबंध हा पाण्याशी आहे आणि पाऊस सध्या पाण्याशी संबंधित आहे हे आपल्याला माहितीच आहे. असा हा चंद्र मिथुन राशीमध्ये आहे, वायू राशीमध्ये आहे आणि गेले 2 दिवस हा पाऊस आपल्याला त्रास देत आहे. त्यामुळेच की काय मुंबईमध्ये शाळांना, सर्व शासकीय कार्यालयांना सुद्धा सुट्टी दिलेली आहे आणि आपण बघत आहे की ट्रॅफिक किती जाम होत आहे, पाणी किती साठलेलं आहे. ह्याच्यानंतर मात्र हा चंद्र कर्क राशीमध्ये येणार आहे आणि ज्या वेळेला कर्क राशीमध्ये चंद्र येणार आहे त्यावेळी आणखीन त्रास हा पावसाचा वाढण्याची शक्यता आहे. परंतु तो कर्क राशीमध्ये येणार आहे आणि जाणार कधी आहे तो चंद्र कर्क राशीतून? कर्क रास ही सुद्धा जलरास समजली जाते. म्हणजे मुळातच चंद्र हा जलाशी संबंधित आहे आणि पुन्हा तो कर्क राशीमध्ये चंद्र येत आहे आणि ज्यावेळी तो चंद्र पास होणार आहे त्यावेळेला पावसाचा त्रास आपल्याला कमी होऊ शकतो. आणि तो केव्हा होणार आहे? 23 तारखेची रात्र. म्हणजे आज आपण बघू शकतो 19 तारीख आहे, म्हणजे अजूनही 4 दिवस हा आपल्याला पावसाचा त्रास सहन करावा लागू शकतो आणि त्याच्यापेक्षा जास्त आणखीन येणारे 2-3 दिवस हे पूर येण्याशी संबंधित असू शकतात. आणि या ठिकाणी महत्त्वाचं शनी आणि मंगळ ही जी प्रतियुती समोरासमोर आपल्याला कुंडलीत दाखवत आहे, सध्याचं ग्रहमान दाखवत आहे आणि कन्या राशीमध्ये मंगळ, यामुळे जीवितहानी होणे, त्यानंतर काही बिल्डिंगना तडे जाणे, कारण मंगळ हा जमिनीशी बांधकामाशी संबंधित आहे. अशा घटना या काळामध्ये घडू शकतात. आपण उत्तराखंडामध्ये बघितलेलं आहेच, भारताच्या उत्तरेकडे ज्या सध्या जीवितहानी झाली, हेच त्याचं उदाहरण आहे असं म्हणायला हरकत नाही. बघूया काय होतं, येणारा काळ ठरवेल, परंतु माझ्या दृष्टिकोनातून अजूनही 3 दिवस हे रेड अलर्टवरती राहावे लागतील. आपल्याला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता 9822119472 या नंबरवरती. या नंबरवर तुम्ही तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ आणि तुमचे काही प्रश्न आम्हाला लिहून पाठवायचे आहेत. आम्ही तुमच्या प्रश्नांचं नक्कीच निरसन करू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. नमस्कार.